माझी मालवणी पद्धतीची फणसाची भाजी तयार झाली खाण्यासाठी. आता ते मी एका डिशमध्ये काढून घेते. छानपैकी वास सुटलाय. मी फणसाची भाजी बनवते, त्यासाठी असा कवळा फणस आणलाय. छान भाजी लागते, मालवणी पद्धतीने बनवते. त्यासाठी ह्यावर असा हे असतो तो आपण कापून घ्यायचा आणि हा भाग फेकून द्यायचा. हा मी कापला आहे ऑलरेडी पहिल्यांदाच आणि फेकून द्यायचा. तर असे साफ कसं करतात दाखवते. आता हे हा कवळा गरा असतो हा तो असा काढायचा आणि तो मोठा असेल तर हा बघा असा असतो, कवळा असतो, भाजी छान लागते. मोठा असेल तर त्याचे असे दोन भाग करायचे असे आणि करायचं, त्यातलं साल वगैरे काढून घ्यायचं. आता ह्या ही आटी आहे त्याची बी आहे फणसाची, बघा हा ह्या भाग टाकून द्यायचा आणि हा बी आहे तो बी बीची अशी साल काढून घ्यायची. बघा हा कवळा असल्यामुळे साल पटकन आली, जर येत नसेल तर ते सुरीने काटून घ्यायचं आणि याचे हवं तर आपल्याला बारीक हे करायचं, कारण त्याची पण एक भाजी छान लागते. सुरीने काटून घ्यायचं, कवळा असल्यामुळे सुरीने पटकन काटतं. ते बघ असे दोन भाग केले मी, पुन्हा एक दाखवते मी करून. बघा असा असे गरे असतात, असा एक एक भाग काढून घ्यायचा आपण. साफ कसं करतात दाखवते. बघा हा आता काढून घेतलाय आणि तो आपण त्याचे मोठा असतो त्यातली बी काढायची आणि त्याचे दोन भाग करायचे. बी आहे ते पहिल्यांदा बाजूला ठेवायची आणि बी पण साफ करावी लागते. आणि याचे आपल्याला जेवढे बारीक हवे तेवढे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. ह्याला गरे म्हणतात कवळ्या फणसाला, त्याची भाजी छान लागते. एवढ्या अशा मी बारीक त्या गऱ्याची भाजी करून घेणार. हा हा आहे त्यातले बी आहे, ती बीची पण अशी साल काढायची आणि ती पण कवळी असते, सुरीने काटते. जून असेल तर आपण एका खलबत्त्यामध्ये बारीक करायची, ते पण करता येतं. सुरीने पण हे चांगलं काटता येतं आपल्याला. बघा दाखवते, ही आता कवळी आहे त्यामुळे सुरीने चांगली काटते. बघा छानपैकी जेवढ्या बारीक हवे तेवढे सुरीने आपण चांगले भाग करू शकतो. बघा सुरीने हे बी पटकन भाग झाले आणि त्यातली ही साल असते वरची ती काढून टाकायची आणि असा भाग घ्यायचा, कारण हे आपल्या गळ्याला बिळाला अडकली तर चिकटून राहते. त्यामुळे हे असं त्याचा पूर्ण साल काढून वरची त्या बीची आपण तो भाग घ्यायचा आहे.
कवळा असल्यामुळे सुरीने काटतो, नाही तर खलबत्त्यामध्ये कुटलं तर बारीक होतं, जून असेल तर. त्याची पण भाजी करतात. हा बघा, हा आता मी पूर्ण साल काढून बघा आणि ती अशी घेतली आहे, सुरीने होतं. आता अशा प्रकारे मी सर्व फणस साफ करून घेते आणि नंतर साफ झाल्यावर तुम्हाला दाखवते. बघ, जेवढ्या बारीक हव्या तेवढ्या तुम्ही त्यातले बी घेऊ शकतात. त्याचे पूर्ण साल मात्र काढू नये, अशी टाकावी लागतात, थोडी कडक असते. बघा, अशा प्रकारे मी काढली आहे. अशा त्यातले बी चांगल्या साफ करून घ्यायच्या बघा. आणि गरे गरे मी साफ केलेच आहे, तुम्हाला दाखवले, ते पण अशा प्रकारे चांगले साफ केले. जेवढे आपल्याला बारीक तुकडे हवे तेवढे करायचे, छान लागते भाजी. अशा प्रकारे मी सर्व भाजी साफ करून घेते. आता हा माझा फणस सोलून झालाय आणि याच्या बिया त्याची पण सालं काढून तयार झाले. आता हे फणसाचे गरे आणि फणसाच्या बिया हे चांगले मी दोन तीन पाण्यातनं चांगलं धुवून घेते. धुवून त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे. आता मी हे पूर्ण साफ करून धुवून घेते. आता मालवणी पद्धतीने फणसाची भाजी बनवण्यासाठी इथे मी फणस आणि फणसाच्या बिया सोलून ठेवल्या. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची आहे, ओलं खोबरं आहे, एक चमचा हळद आहे, एक चमचा मोहरी आहे आणि थोडासा मी किंचित हिंग घेतला आहे. एवढं मला साधं सरळ सोपं साहित्य लागणार आहे. फणसाची भाजी बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आणि साधारण एक चमचा तेल टाकते. मी साधारण एक चमचा तेल घेतलंय. आता त्यामध्ये घेतलेली राई आहे ती राई टाकते फोडणीसाठी. थोडासा हिंग आहे तो पण टाकते आणि घेतलेली हिरवी मिरची आहे ती टाकते. आता फोडणीसाठी पहिल्यांदा मी फणसाच्या बिया आहेत त्या टाकते, कारण त्या आपल्याला शिजायला थोडा वेळ लागणार. गरे आपले पटकन शिजतात, त्यामुळे फोडणीसाठी पहिल्यांदा मी ते टाकते, त्यामुळे ते आपले चांगले शिजेल. आता हे आटी आहेत फणसाच्या बिया, ते थोड्या शिजवून घेते मी. त्यात आता हळद घेतली ती टाकते आणि त्या दोन मिनटं मी चांगले परतून घेते, त्यामुळे आपलं पटकन शिजेल. आता दोन मिनिटासाठी मी आटे शिजण्यासाठी मी दोन मिनटं फक्त बारीक गॅसवर ठेवते, त्यामुळे शिजून येईल. आता दोन मिनटं मी फणसाच्या बिया आटिया चांगले शिजवून घेतले. तुम्ही हवं तर थोडंसं पाणी पण टाकू शकतात, मग शिजतील, कारण ते शिजायला थोडा वेळ नाही तसं लागत, पण गरे आपले पटकन शिजतात. हे बघ चांगले शिजले आहेत, दोन तुकडे होत आहेत आणि थोडेसे शिजेल ते आपण गऱ्याबरोबर शिजवून घेऊ. आता मी चवीनुसार याच्यामध्येच मीठ टाकते.
चवीनुसार मीठ टाकलंय आणि आता आपले गरे आहेत ते आपण टाकून घेऊया त्यामध्ये. चांगले धुवून घेतले आहेत आणि ते पण आता आपण आट्याबरोबर परतून घेऊया. गरे आपले पटकन शिजतात. चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत मी. त्याचं पाणी पण थोडं सुटतं शिजायला, पण तुम्ही आवश्यक असेल तर अगदी थोडंसं पाणी घेऊ शकतात, अगदी एक चमचा छोटासा, जास्त पाणी घालायची गरज नाही, कारण आपल्या आटिया शिजलेल्याच आहे थोड्या. आणि आता हे गरे शिजायचे, अगदी मी थोडंसं एक चमचा आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि पुन्हा मी पाच मिनिटासाठी शिजत ठेवते गरे. आता पाच मिनिटं चांगल्या बारीक गॅसवर मी गरे शिजवून घेतली. बघू आपले गरे शिजले की. बघा गरे शिजले आणि कमी प्रमाणात पाणी घातलंय, त्यामुळे त्या पाण्यामध्ये चांगले शिजले, सगळं पाणी आटलंय, चांगले गरे आपले शिजले आहेत. आता मी खोबरं घेतलंय, नारळाचा किस, तो आवश्यकतेनुसार घालते. साधारण एक मोठा चमचा घेतलाय आणि खोबरं पण चांगलं मी मिक्स करून घेते. आता आपली फणसाची भाजी मालवणी पद्धतीने तयार झाली आहे. छान चविष्ट अशी लागते. आता फणसाचं सीझन आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. माझी मालवणी पद्धतीची फणसाची भाजी तयार झाली खाण्यासाठी. आता ते मी एका डिशमध्ये काढून घेते. छानपैकी वास सुटलाय. भाता भाकरी बरोबर जास्त मालवणी लोक पेजेबरोबर भा खातात हे फणसाची भाजी, किंवा गावाला लग्न बिग्न कोणाचं असेल तर हमखास फणसाची भाजी असते. चवीला अशी छानपैकी फणसाची भाजी माझी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.